मद्यधुंद अवस्थेत असताना लोकांकडून अनेक अपघात होतात. स्वतःवर नियंत्रण नसल्यामुळे त्यांना शुद्धही नसते की आपण काय करतोय. त्यामुळे मद्यधुंद लोकांकडून अपघात झाल्याच्या अनेक घटना आत्तापर्यंत समोर आल्या आहेत. अशातच आणखी एक घटना गोंदियामधून समोर आली, ज्यामध्ये एका मद्यधुंद व्यक्तीकडून महिलेचा मृत्यू झाला आणि दोन मुली थोडक्यात बचावल्या. जर रस्त्याच्या बाजूला आपले घर असेल तर जरा सावधान. रस्त्यावरून ये जा करत असताना एखादा ट्रॅक्टर किंवा एखादी चारचाकी आपल्या घरात अनियंत्रित होऊन आपल्या परिवारातील एखाद्याचा जीव जाऊ शकतो. अशीच एक घटना गोंदिया जिल्ह्यातील आमगाव नगर परिषद अंतर्गत येत असलेल्या किंटागीपार येथे घडली. श्रीमती किसना बदुराम चोरवाडे, वय वर्ष अठ्ठावन्न, ही आपल्या घरासमोर कपडे धुत असताना अचानक समोरून संदीप कोरे हा ट्रॅक्टर चालवत आपल्या शेतातून धान घेऊन येत होता. तो मद्यधुंद अवस्थेमध्ये ट्रॅक्टर चालवत होता. त्याचं ट्रॅक्टरवरचं नियंत्रण सुटलं आणि ट्रॅक्टर चक्क किसनाबाई यांच्या घरामध्ये शिरला. त्यामुळे ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन किसनाबाई यांचा मृत्यू झाला आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांच्या दोन नात जवळच होत्या, मात्र त्या थोडक्यात बचावल्या, अन्यथा आज ट्रॅक्टर चालकाच्या चुकीमुळे तिघांचा जीव गेला असता. मात्र या ट्रॅक्टर चालकच्या मद्यधुंद अवस्थेमुळे आज किसनाबाई आपल्या परिवाराला सोडून गेल्याने परिसरात मोठी हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान ट्रॅक्टर क्रमांक एम एच पस्तीस जी सोळा सदतीस हा आर टी ओद्वारा पासिंग केला नव्हता. ट्रॉली अद्यापही नवीन विना नंबर असून आणि ती सुद्धा आर टी ओद्वारा पासिंग केलेली नव्हती. याबाबत आता आमगाव पोलीस पुढील तपास करत आहेत.